नमस्कार मंडळी, प्रथमेशने काल ना जत्रेमधून ही लेझर लाईट आणली आहे हिला खेळण्यासाठी. रात्रीचं ना ही जर लाईट आपण म्हणजे पडदे वगैरे बंद केले तर घरात काळोख पडतो ना, तर बघा त्या लाईटीबरोबर ती कशी खेळते. खूप वेळ ती खेळत होती, खूप मज्जा आली तिला बघताना.
जाम डांबीस आहे ती. ही लिली. हा अरे पडद्यावर चढते ती. प्रथमेश, तेव्हा ती पडद्यावर कशी चढते. जास्तच वर तू हे केलंस. अरे एवढ्या वरती उडी मारली तिने मगाशी. अजून वर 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 चढत चाललेली पडद्यावर. तर <laughs> तिला गोल गोल फिरवतो ना तू, तसं तसं कर तिला. गोल गोल फिरते ती माहिती आहे का? नाही, तिच्या तिच्या भोवती गोल फिरव. <laughs> असं गोल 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 फिरव. बिचारी कंटाळली रे. अरे बापरे, अरे बापरे, वरती चढली पूर्वा ती. अरे बापरे, अरे <laughs> वर चढली ती भरपूर का.
काल प्रथमेश भांडत होता ना की ताई ये ना ये ना, म्हणजे त्याची आत्याची मुलगी आहे, तिला बोलवण्यासाठी तो तिच्याबरोबर रुसत होता की ये इकडे मेळा लागला आहे, म्हणजे त्याला तिला जत्रेला घेऊन जायचं आहे ना, म्हणून तो तिला बोलवत होता. तर मग आता खूप पाहुणे येणार आहेत म्हणून भरपूर प्रकारचे मासे आणि काय काय बनवलं आहे. पण आहे ना मी त्याचा सगळे रेसिपींचा वगैरे व्हिडिओ केला नाही, कारण की पाहुणे येणार असतील तर आपल्याला किती घाई गडबड असते ना, मग त्याच्यामुळे परत स्वच्छता पण असते, आपणच जेवणार असेल तर गोष्ट वेगळी असते ना. मग आता हे सगळं करता करता खूप वेळ लागला मला, म्हणजे त्यात फक्त माझा स्वयंपाकच झाला आणि दुपारच्या जेवणापर्यंत पाहुणे येणार, मग तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे, म्हणून मी व्हिडिओ काय केलीच नाही.
येतेस तू पुढे? येते पुढे.
होईल ना तुम्हाला चढायला?
माझे मला नका काढू.
हा
हे कसं रे?
हा चढ बा, हा पायच ठेव.
मग आम्ही जेवलो. जेवल्यानंतर थोड्याशा गप्पा मारल्या, थोडासा आराम केला. त्याच्यानंतर मुले मागे लागली, चला ना आपण नदीवर जाऊया, आमच्या घरापासून जवळच नदी आहे. मी ती तुम्हाला खूप वेळा दाखवली आहे की आमच्या घराजवळच वृंदा नदी आहे. तिचं पात्र खूप मोठं आहे आणि खूप छान नदी आहे. मग त्यांना आता दाखवायला आम्ही घेऊन चाललो आहे. तर पाहुणे कोण आहेत, तर माझ्या नंदेची मुलगी आहे ती आणि तिच्या सासूबाई आणि सासूबाईंची नात म्हणजे त्यांच्या मुलीची मुलगी आहे ती, छोटी आहे ना ती. आणि त्यांची मुलगी आलीच नाही, म्हणजे जावई पण आले नाही, त्यांची बहीण पण आली नाही, कारण की ते त्यांच्या दुकानात बिझी आहेत, कारण त्यांचं बारामतीमध्ये चप्पलांचं दुकान आहे. तर ते त्याच्यात बिझी असल्यामुळे ते येऊ शकले नाही. पण आम्हाला वाटलं सगळेच जण येणार आहेत. मला स्वयंपाक करेपर्यंत, ते घरी येईपर्यंत मला माहीत नव्हतं की कोण येतं आहे आणि कोण नाही येतं आहे ते. म्हणजे पण सासूबाई येणार आहेत आणि त्यां तिच्या ननंदबाई येणार आहेत हे माहिती होतं मला, पण असं ते दोघेजणं आले नाहीत. मग नंतर ते येणार आहेत, त्यांचं बोलणं वगैरे झालं आमचं. मग आता आम्ही निघालो नदीवर आणि नदीमध्ये पिल्लू आणि प्रथमेश पूर्वांना नेहमी या नदीवर येतात, मजा करतात खूप. आता इथून पुढे पण परत मी आता पहिल्यांदाच त्यांच्यासोबत येते. याच्या आधी पण आलेली, पण त्यावेळी मी व्हिडिओ बनवायची नाही. म्हणजे नदीवर तुम्हाला नदी मी फक्त अशी वरूनच दाखवली, त्याच्या मध्ये आम्ही गेलो असं मी व्हिडिओ कधी केला नव्हता, पण आज करतो आहे. पिल्लूला पण घेऊन गेलो होतो आम्ही आणि पिल्लूने इतकी मजा केली ना, तुम्हाला दाखवते मी बघा, खूप मजा आली केली तिने. आत्ता आम्ही जातो आहे तिकडे, गाडीतून उतरलो होता आणि आमची हीच गाडी आहे बरं का, टेम्पो आणि टू व्हीलर आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत नदीवर. आणि इथे ना उतरण्यासाठी शिड्या पण आहेत, आपण त्याच्याने पण जाऊ शकतो. पण आम्ही तरीसुद्धा या डोंगरा इथे ना नदीच्या आतमध्ये हे असे मोठे मोठे डोंगर आहेत आणि तिच्यातूनच ती नदी वाहते. पावसात तुम्हाला मी दाखवलं ही नदी कशी भरून वाहते. नदी आहे ना पात्र ओलांडून वाहते, बापरे खूप मोठी नदी आहे ही. तर आता बघा पुढे व्हिडिओ आणि पिल्लू किती मजा करते बघा.
अगं पिल्लू, तिथं घाबरत नाही ना?
पिल्लू तर किती वास मारेल पूर्वा.
ताईच्या हातात ती आहे.
हम्म मासे आहेत छोटे छोटे.
ए ये, चल ये, चल ये.
भाऊ मी येते तुझा.
हा तू ये ना भाई,
मामी दा दादा ते
आई
तू यायचं काम कर.
पडते खाली.
मला पाण्याची भीती वाटते तुझा.
मला पण भीती वाटते.
हे बघ, तू इथून जाऊ शकतेस. हे बघ पल्लवी, हे बघ, हे बघ, इथून एकदम कमी आहे, फक्त पाण्यातून जायचंय.
प्रिन्सेस कुठून गेली रे?
जा.
इथून आलो, सॉरी इथून इथे आलो.
तसं नाही, तसं नाही, मी कसं कुठून आणलं तू?
झाले तर चांगलं नाही वाटणार पल्लवी.
जाऊ दे आई.
कुठून आणलंस तू जरा सांग जरा, मला पण घेऊ दे मग.
From Baramati, specially from Baramati.
प्रिन्शा पुढे नको जाऊ प्रिन्शा.
प्रिशा आहे आहे मी आहे मी आहे ना.
अहो काय नाही, दगड ती सगळी मोठी मोठी. नाही घसरत बाबा, तू ये ना, नाही घसरत पाय.
सगळा डोंगरच आहे.
झालं, आली बरोबर.
येस.
बाप,
साबण टाकू पाया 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 साबण टाकू.
ए ताई नको.
तुलाच वरडतोय तो.
<laughs>
तो ना हो, ती आहे, कशाला तिचा जेंडर चेंज करताय हो?
तेच बाबा ते, तेच ते, तेच ते.
दोघं तिघं जेंडर चेंज कर.
तो बिलकुल शांत राहणार.
बसा ना तुम्ही पण, तिथे स्वच्छ आहे जागा.
ब ब ब हा बघ.
कोण रे?
हम्म.
दादा आहे का तो? ये रे प्रिशू, जास्त जाऊ नका.
हे तरी पण बरं आहे.
पुढे नको जाऊ, तिथे काहीतरी आहे.
प- पल्लवी नाही नाही तिकडे
खड्डा बिड्डा असेल तिकडे पाय
ए पुढे
खड्डे नाहीये.
नको ठेवू.
पुढे नको जाऊ.
तो बघ.
हा पिल्लू बसतीये ना पाण्यात, बसायचंय तिला बा पिल्लूला.
तिला ओरडाच खायचा असतो.
नाही नाही बसायचं नाही, तो खड्डा येतो तिकडे म्हणून ते.
पकडा. ए फिशिंग कोणती करायची होती? या मच्छीची?
हो.
हा.
या मच्छीची फिशिंग करायची होती.
ये ये ये.
हा.
अगं चपातीचा तुकडा आणला असता ना.
तो कोणती मच्छी रे? ती छोटी छोटी?
हा तेच.
आप गप्पी.
नाही रे, गप्पी नाही.
गप्पी नाही.
ते बाबळे काका आणायचे एवढे छोटे छोटे मच्छी.
झिंगे आहे ना.
ए चिंगे नाही,
पण तू आलो केला यार इथून इथून काढीला.
बापरे.
ते नदीचे मासे म्हणतात ना त्याला.
पूर्वी जास्त पुढे नको जाऊ.
आपण आणले.
जी सोनू.
ए
दीपक दादा,
आशे भाऊ, असा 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 जरा
बस खाली, खाली बस.
मम्मी आहे का?
काढा, असा सूर्यासहित असा काढावं जरा लांबून सगळ्यांचा.
मम्मी आहे का मम्मी?
पिल्ला, ए पिल्ला नको ए.
ती कशी चालली, बेल्ट तोडला तिचा तू.
थांब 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 थांब.
हा मग.
ती ताई ताईकडे जाईल ती. खड्ड्यातून बिड्ड्यातून उडी मारून प्रथमेश.
हॅलो.
अरे पतू, इथे खड्डा आहे.
चल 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 इथे. हा चल चल ये
प्रथमेश,
अगं तिला सवय लागू दे, तिला पोहू
ये. अय्यो.
हा तिला लागू दे, इथे खड्डे आहेत
दे तिला.
हा ये, चल ये ये ये.
तर तिथे प्रथमेश चाललाय.
हा चल चल ये
नाही.
ये ये. झालं काय इकडे पण?
मग तू स्वतःच्या मनाने मनाने पुढे जाऊ नकोस. तुला डोंगर दिसत असेल तिथेच जा.
बस बस बस, नाही इथून नाही, इथून नाही, बस.
धर कॅच कर. बघू आता संध्याकाळी असेल काय
नाही, रेंज नसेल त्याच्यामुळे मामी अं, काही करत.
ते नाही येणार हातात, थोडी येणार. राहू दे हातात.
ये.
हा.
या.
बरं झालं मी ड्रेस आणला.
आणलाय. मग पिशवी कशाला आणली हो तुम्ही?
तसंच आहे ड्रेस साठी.
तुझा ड्रेस नाही आहे पूर्वा मला.
ये चल या.
पूर्वा मला ती अरे टी शर्ट टी शर्ट माझी हे
ये इथे इथे इथे. बोलू तुला.
ए बाबा बाबा बाबा.
अरे काय नाही करत ती.
<laughs>
अरे पण ती
अंग काढते ती, जवळ जाऊन अंग काढते.
मग बोलतो तिच्या माया तरी पण तू ओरडतीये, काय खोटं बोलते? या. या. हा बोलतो होतो ये. या.
काय बाबा तिला नाचावं तिथं ठेव ना तिथे.
नाही करते, काय करते? तिला तिला खेळायचंय, तिला तिला खेळायचं.
आंघोळ घाल जरा सोडून नुसता फिरवतोय पण अरे पाण्यात होऊन अशी चांगली वाकुडती.
बोल. बोलू तुला, बोलू तुला.
बोलू नको.
सो सोलू नको. ए ती घाबरते. प- प-
नाही घाबरत ती, खेळती खेळती ती.
फक्त असं तोंड धुवू तिचं.
तो ऐकणारच नाही. जर का नाचली पाण्यात उड्या मारला तर तुला पकडायला लावायची.
हा, मी पकडेन ना मला काय.
ए प्रथमेश, पूर्वा याला बघ जरा, तो सोडतोय पिल्लूला.
नको रे.
प्रथमेश जास्त नको करू हा, लांब.
हळूहळू असं घेते. हा, तिला अंदाज येत नाहीये.
पिल्लू या
आहे ना दगड आहे ना.
या इथे इथे.
प्रथमेश त्या साईडला खड्डा आहे, नको नेऊ.
हा चल आपण या
हा
इकडेच खेळायचं.
तसं मोकळं असल्या कुणाच्या अंगावर येईल रे तू.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
रशी लाव ना, रशी लाव रे.
नाही नाही, रशी नका लावू.
चल उतर बाळे, उतर.
पटकन अंगावर आलं तर काय?
आय शाबाश.
अरे वा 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 वा, अरे वा, शानी झाली पिल्लू. अरे बापले, अरे वा वा वा,
या या लवकर या पिल्लू, या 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 वरती.
जातात. अरे बापरे, अरे बापरे. <laughs> आता ताईकडे जाईल.
हा इथे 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 पिल्लू
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
नको.
चल ता- ताईकडे जा, ताईकडे जा.
जा दीदी, दीदी.
पूर्व बोलो बोलो, ताईकडे बोलो.
ये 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 पिल्लू पिल्लू, ये ये पटकन ये.
जा जा जा, ताईकडे जा. बाई तिकडून कुठं जाते? तिकडून नको तो, तिकडं खड्डा आहे बाबा.
इथे खड्डा आहे.
राजा तिकडून खड्डा आहे बेटा.
नाही, तिला दाखवतो, दाखवलं नाही. इकडे पिल्लू, इथे.
मग तू तिकडून खड्डा असेल तर नको जाऊ बाळा.
प्रथमेश का ते पण? अरे ते ते- तिची उंची बघ, तुझी उंची बघ.
या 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 या.
ती हुशार आहे.
उतर, उतर इथे, इथे उतर.
गबा तुला ते दम देईल चांगली.
उतर इथे, उतर.
धू जरा, धू तिला.
ते पाण्याचं घाण वास मारतोय त्या पाण्यात, नको.
अगं पाण्याचं नाही वास मारती, ते मच्छी आहे.
मच्छी मेलेली आहे.
कुठं?
ठीक आहे समोर.
समोर मच्छी मेली?
खूप मोठी, एवढी मोठी बघ.
मला तर हा अच्छा त्याचा वास मारतोय एवढा घाण.
त्याचा वास आहे.
असं वशाळ वशाळ वास मारतोय.
मला कशी नाही दिसत?
हो इकडे.
हा हे काय इथे खूप मोठी आणि ती नदीतून काढली असेल हा काय.
ए!
बस बस बस.
अंधार पडला.
आणलेत कपडे तिचे.
तिने शिजून आणले तिचे एक्स्ट्रा कपडे.
माझं पण असंच आहे बाबा, कुठे गेलं तर पहिले माझे कपडे घेतो मी.
ट्वेंटी एट तर नसेल, ट्वेंटी सिक्स असेल.
चला.
तू सगळ्यात हुशार आहेस.
ट्वेंटी किंवा ट्वेंटी.
चप्पल घाल बेटा.
हा बूट काय बनवून घेतला काय? हा रेडीमेड म्हणजे हे घेतलंस?
बनवून घेतलेलं आहे लेदर.
कितीला घेतलं?
काय तो पंचवीसशे बावीसशे रुपयाला पडलेला.
उचल.
सगळे पाहुणे आणि आम्ही नदीवरून आलो. नंतर प्रथमेश पूर्वा परत त्यांना घेऊन जत्रेमध्ये गेले. जत्रेमधून मग मग ते घरी गेले. आणि आता आशुभाऊ राहिले होते, तर ते सकाळी यांच्याबरोबर जाणार होते दुकानात. तर बघा सकाळी सहा वाजता निघालेत हे. थोडंसं काहीतरी काम आहे गाडीचं, तर गाडीसोबत चाललेत, म्हणजे गाडी घेऊन चाललेत. आमचे सगळेच नातेवाईक म्हणजे माझे सासरचे माहेरचे सगळेच मुंबईत राहतात.
आणि त्याच्यामुळे काय होतं ना, सगळे लांब असल्यामुळे, मी खूपच लांब असल्यामुळे माझं पण कोणाकडे जाणं होत नाही आणि त्यांचं पण आमच्याकडे येणं होत नाही. आणि मग असं कधी कोण आलं की प्रथमेश पूर्वाला काय करू आणि काय नाही असं होतं. आणि आज मी दुपारी दोन वाजता लाईव्हला येणार आहे. नवीन साड्यांचा स्टॉक आलेला आहे, तर ते दाखवण्यासाठी मी येणार आहे. बाय.